इतक्या वेळा मी ह्याच्यावरती ट्रिपतो की आपण जितके सूक्ष्म होत जाऊ तितके आपण व्यापक होत जातो.
हम्म. हा, राईट.
ही ही गंमत आहे.
की जो सर्वत्र पसरलेला ब्रह्म आहे, ईश्वर आहे, येषु सर्वेषु भूतेषु, तो कसा आहे? गूढोत्मा, तो लपलेला आहे.
There cannot be something from nothing.
हम्म.
काहीच नाही आहेत ना काहीतरी कसं येईल?
हम्म.
तू जर म्हणतोस की ब्रह्म आहे आणि ब्रह्म सर्वत्र आहे, तर मग व्हॅक्यूम कसा झाला?
हम्म.
अशी अवस्थाच नाही आहे ह्या ब्रह्मांडात जिथं काहीच नाही आहे. कारण जिथं काही नाही तिथं ब्रह्म आहे ना.
हम्म. केसाचा टोक घेतला, अग्रभाग घेतला, त्याचे शंभर डिव्हिजन्स केले, त्या शंभरमधल्या एका डिव्हिजनचे अजून शंभर डिव्हिजन्स केले, त्याचा साईज केवढा असतो?
बर.
तर त्यात काहीसा असा जीवाचा साईज असतो.
पण त्यांनी म्हणलंय की whenever I read Upanishad I start finding quantum mechanics a little sane.
हम्म. तुला कळतंय का? तू अर्जुनाला जे दिसलं तेच एक्सप्लेन केलेस आता, एक्झॅक्टली तेच एक्सप्लेन केलेस.
<laughs> हां,
आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. तो खऱ्या अर्थाने कोण आहे? ब्रह्मवित, ब्रह्म जाणणारा. ब्रह्माला जाणलं म्हणजे काय? ब्रह्मच झाला. हे असतं ना ते quantum, मला ते नीट कळत नाही त्यातलं.
ऑब्झर्वेशन अफेक्ट्स the रियालिटी.
हा, करेक्ट. त्याला काहीतरी म्हणतात मेजरमेंट प्रॉब्लेम का काहीतरी म्हणतात त्याला, काय ऑब्झर्वंट बिकम्स the ऑब्झर्वी असं ते हे म्हणतात.
त्याला नाही, त्याची गंमत अशी आहे की Heisenberg's अनसर्टनिटी प्रिन्सिपल, ते जे होतं ना डबल स्लिट एक्सपेरिमेंट, की तुम्ही जेव्हा लाईट अगदी ढोबळमानाने, म्हणजे तुम्ही जेव्हा लाईट एका स्प्लिट करता आणि एका कॅनव्हासवरती तो प्रोजेक्ट करता, तेव्हा जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तो आयदर वेव्ह फॉर्म असतो नाही तर पार्टिकल फॉर्म असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. होय. हम्म. बर.
तर ते ड्युअल नेचर ऑफ लाईट आहे which depends upon the observer.
अरे बापरे,
कारण
म्हणजे ते दोन्ही असतं.
हां, बेसिकली लाईटला ड्युअल नेचर आहे, wave form plus particle form, पण ते कोणत्या फॉर्ममध्ये तिथं डेपिक्ट होणार आहे हे हे ऑब्झर्वेशनवरती डिपेंड करतं.
बर बर.
अगदी ढोबळमानाने, अगदी हे dual nature of
अरे बाप, बर. म्हणजे we are observer is
observer affects reality.
बर बर बर.
आणि आता हे ऐकणाऱ्यांना असं वाटेल की आपण म्हणजे चॅड हिंदू बॉईज आहे म्हणून आपण अति करतोय, पण heisenberg, Niels Bohr, schroddinger यांनी, मी कोट सांगतो तुला आपल्या पुढच्या ह्याच्यात, यांनी अक्षरशः उपनिषदांना पूजलेलं आहे, पूजलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
Not even की माझ्या रेफरन्समध्ये मी कधीतरी एक कोट वाचलेला नाही, they have, आत्ता तुझे बोलतोयस भक्तिमय, त्यांनी ह्या आपल्या ग्रंथांची भक्ती केली, ही फॅक्ट आहे.
राईट. हम्म, हम्म, हम्म.
मी तुला कोट्स देईन.
तू कोट्स दे, मी तुला उपनिषदांचं एक एक्झाम्पल सांगतो.
हम्म.
श्वेताश्वेत उपनिषद, हम्म?
हम्म.
त्याच्यातलं श्लोक आहे की सूक्ष्मदेह जो असतो माणसाचा, एक असतो मटेरियल बॉडी, त्याच्यात असते ॲस्ट्रल बॉडी, बरोबर ना?
हम्म. हम्म.
ॲस्ट्रल बॉडी,
हां, मग सूक्ष्माला म्हणतोयस?
हो हो.
हां.
हां, तो हां तर तो जीव तो जीव जो असतो तर तो जीव केवढा असतो?
सटल बॉडी. हां. हम्म.
केशाग्र शतभागस्य शतधा कल्पि कल्पितस्य च.
हम्म.
म्हणजे काय, केसाचा टोक घेतला, अग्रभाग घेतला, त्याचे शंभर डिव्हिजन्स केले, त्या शंभरमधल्या एका डिव्हिजनचे अजून शंभर डिव्हिजन्स केले, त्याचा साईज केवढा असतो?
बर. बर.
तर त्यात काहीसा असा जीवाचा साईज असतो
अच्छा, कशाचा साईज असतो हा?
जीव.
अच्छा.
आणि हे एक्झाम्पल म्हणून त्यांनी दिलं,
बर.
असं हा परिमाण दिलंय, म्हणजे तो किती सूक्ष्म असेल याची कल्पना यावी म्हणून.
परिमाण दिलंय त्यांनी. हम्म. हम्म.
हे फक्त एक श्लोक आहे श्वेताश्वेतमधला.
बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि एक कुठल्या उपनिषदातला मी विसरलो, कदाचित बृहदारण्यकमधला आहे.
हम्म.
एष सर्वेषु भूतेषु गूढोत्मा न प्रकाशते दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः.
हम्म. हम्म.
म्हणजे काय की जो सर्वत्र पसरलेला ब्रह्म आहे, ईश्वर आहे, एषु सर्वेषु भूतेषु, तो कसा आहे?
हम्म.
गूढोत्मा, तो लपलेला आहे, न प्रकाशते, तो दिसत नाही, तुम्ही बघू शकत नाही त्याला, काही केलं बघू शकत नाही.
हम्म. हम्म.
मग तो कसा दिसतो? दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. तुमची बुद्धी जी आहे, हा ती जितकी सूक्ष्म होत जाईल ती सूक्ष्म बुद्धी याला क्लिअरली बघू शकते.
ती जितकी सूक्ष्म होत जाईल. हम्म. बर. आणि हे किती इंटरेस्टिंग आहे, मला इतक्या वेळा मी ह्याच्यावरती ट्रिपतो की आपण जितके सूक्ष्म होत जाऊ तितके आपण व्यापक होत जातो.
हम्म. हा राईट,
ही ही गंमत आहे, पॅराडॉक्स आहे.
हे हा पॅराडॉक्स आहे.
आकाश तत्व हे जे आहे ना पंचतत्वांपैकी, आता पंचतत्व आपण म्हणले पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश.
होय,
तर तू जर ह्यांचं Ascending order केलीस किंवा डिसेंडिंग, कुठल्याही ऑर्डर, आता असेंडिंग जर पाहिलंस तर पृथ्वी तत्व हे स्थूल तत्व आहे, which is pure materialistic तत्व, लागतंय हाताला, you can feel it,
करेक्ट करेक्ट comparison. हम्म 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 करेक्ट. होय, you can feel it, you can smell it, you can हां करेक्ट करेक्ट.
hit it, म्हणजे पंचेंद्रियांनी तुम्ही त्याचं ग्राह्य ग्रहण करू शकताय. पृथ्वी तत्व ते सूक्ष्माकडे जातं जलतत्वामध्ये. पृथ्वीपेक्षा जल डेफिनेटली सूक्ष्म आहे, कारण पृथ्वी ही कठीण आहे, टणक आहे, हार्ड आहे, तिला आपण बेंड नाही करू शकत इझिली.
होय,
जलतत्व कुठेही कसंही फ्लो होतं, तुम्ही ज्यात टाकाल त्याचा शेप घेतं.
आणि स्मेल गेला
स्मेल गेला, ओके, एक इंद्रिय कमी झालं, एक त्याचा गुण कमी झाला, गुणधर्म कमी झाला. ओके. अग्नी, अग्नीचं कसं आहे, अग्नी is lighter than water.
ॲनिमोर. होय.
Okay, Agni is as good as बाष्प. ओके, अग्नीचा एक प्रचंड महत्त्वाचा गुणधर्म आहे की तो कायम ऊर्ध्वरेता आहे, तो वर जातो.
हम्म हम्म हम्म
अग्नी तू काहीही कर तो खाली जात नाही, तू त्याला खाली केलंस तरी तो फिरून वर जातो. हा त्याचा एक इम्पॉर्टंट गुणधर्म आहे जो ज्याच्यामुळे यज्ञामध्ये अग्नीला इतकं महत्त्वाचं स्थान आहे.
हम्म हम्म
ओके, आणखी तू सूक्ष्माकडे जा, वायुतत्व. आता गंमत बघ कशी आहे, तू जितका सूक्ष्म होत जातोयस तितकं ते तत्व व्यापक होत जाते.
व्यापक होत जाते, वास्ट होत जाते.
पृथ्वी ही डिफाईन्ड आहे,
होय.
जल त्याच्यापेक्षा कमी, त्याची स्टेट डिफाईन्ड नाही आहे, ते कसंही आहे, ते कुठलाही शेप घेऊ शकते.
हो.
तेज अजून सूक्ष्म होत आहे आणि अजून फॉर्मलेस होत आहे. वायू त्याहून फॉर्मलेस आहे, वायू तर दिसतही नाही. हे पहिले तीन तत्व हे ह्या स्थूल लेवलशी किंवा भूशी निगडीत आहेत, कारण हे तुला इथं दिसत आहेत डोळ्यांना.
हो.
वायू तर दिसतही नाही आहे, तो फक्त फील होतोय.
होय.
आणि आकाश तत्वाबद्दल तर म्हणजे आकाश तत्वाला पूर्वीच्या काळी जर तुला आपल्या शाळेतलं सायन्स आठवत असेल तर आपल्याला असं एक वाक्य होतं की त्याला वेस्टर्न सायंटिस्ट्सनी, जसं की निकोला टेस्ला असेल, हालाकी त्याचा विश्वास होता ह्याच्यावरती, त्याला इथर असं म्हणायचे, इथर.
हं. हं. हं, हं. हं, हं. इथर का? बर.
पण इथर प्रूव्ह करता आलं नाही, त्यामुळे इथरचं अस्तित्व Modern सायन्सने ॲक्सेप्ट नाही केलं की इथर नावाचं काही एक तत्व नाही आहे.
हं. I see, I see, I see. हं. हं.
कारण त्यांचं म्हणणं आहे की आकाशतत्व, आता फॉर एक्झाम्पल सूर्य ते पृथ्वी यांच्यामध्ये काय आहे, व्हॅक्यूम आहे, काहीच नाही आहे.
हं. होय. काहीच नाही.
तर आपलं शास्त्र असं म्हणतं की काहीच नाही नाही आहे, तिथं आकाश तत्व आहे,
आकाश तत्व वॉइड आहे म्हणजे बेसिकली.
व्हॉइड नाही आहे.
बर.
व्हॉइड is vacuum
मग व्हॅक्यूमच आहे की.
नाही आहे.
बर.
Vacuum means there is nothing.
हं.
आपलं शास्त्र म्हणतं की there cannot be, म्हणजे ह्या विश्व ब्रह्मांडात, ह्या कॉस्मॉसमध्ये असं एकही ठिकाण नाही जिथं काहीच नाही आहे.
हं. हं, हं.
There is there cannot be nothing, कारण there cannot be something from nothing.
Nothing. बरं. हं. हं.
काहीच नाही आहेत ना काहीतरी कसं येईल?
हं.
तू जर म्हणतोस की ब्रह्म आहे आणि ब्रह्म सर्वत्र आहे, तर मग व्हॅक्यूम कसा झाला?
हं.
अशी अवस्थाच नाही आहे ह्या ब्रह्मांडात जिथं काहीच नाही आहे, कारण जिथं काही नाही तिथं ब्रह्म आहे ना.
हं. बरोबर.
मग हे आकाश तत्व is the last
आणि अम, जर तू for lack of a better word void जर बघितलं तर आपल्याला जे ऑब्झर्वेबल युनिव्हर्सचा मॅप आहे त्यात सगळ्यात जास्ती तेच आहे, आकाशच आहे.
void आहे. हां, म्हणजे तू न्यूक्लियस घे सब ॲटॉमिक लेवलला, मध्ये न्यूक्लियस आहे, आजूबाजूनी इलेक्ट्रॉन्स फिरत आहेत, पण ऐंशी टक्के स्पेस एका ॲटममध्ये ही व्हॉइड आहे.
हो, तिथंही आहे आकाश. हो हो हो. इलेक्ट्रॉन्स फिरतायत. काहीच नाही, काहीच नाही.
But we don't say it is void.
होय.
आपले शास्त्र म्हणतायत की तिथं तत्व आहे, ते इतकं सूक्ष्म आहे की तुम्हाला आम्हाला आपल्या इंद्रियांना कळत नाही आहे, बट that doesn't मीन की ते नाही आहे.
हं. खरंच.
हे सूक्ष्म होत गेलंय.
होय.
आणि जेव्हा कल्पांत होतो तेव्हा ही प्रक्रिया अशी आहे की पृथ्वी ही जलात समावली जाते, जल हे अग्नीत समावलं जातं, अग्नी वायूत आणि वायू आकाश तत्वात.
हं. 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 हं, हं. अग्निसमत. हं. हं. आकाशात. हं.
आणि मग ही पंचतत्व जी आकाशात विलीन झालेली आहे ती आणखी सूक्ष्म होत जातात.
हं. हं.
आणि गंमत अशी आहे की जेव्हा ह्या विश्वाचा कल्पांत होऊन परत कल्पारंभ होतो तेव्हा पहिलं जे निर्माण होतं ते आकाशतत्व मायेमध्ये, in the realm of Maya, प्रकृतीमध्ये पहिलं तत्व निर्माण होणार आकाश आहे, मग रिव्हर्स आहे, मग वायू आहे, मग तेज आहे, मग जल आहे आणि मग पृथ्वी आहे.
Right. Right. प्रकृती. हं. तुला कळतंय का? तू अर्जुनाला जे जे दिसलं तेच एक्सप्लेन केलंस आता.
<laughs> हां, राईट.
एक्झॅक्टली तेच एक्सप्लेन केलंस.
हे किती किती इंटरेस्टिंग आहे.
केवढं आहे.
आणि काय आहे ना, म्हणजे काय आहे हे सगळं, आणि then you you से की हे सगळं खोटं आहे, कसं असू शकतं? मला मी तुला आता आपण विदाऊट एव्हिडन्स बोलू नये म्हणून, पण हा हा कोट heisenbergचा आहे का schrodingerचा आहे का नील्स बोरचा आहे मला माहीत नाही, पण त्यांनी असं, मी तुला नेक्स्ट आपल्या ह्याच्यात ऑफकोर्स वाचून दाखवेन, पण त्यांनी म्हणलंय की whenever I read Upanishad I start finding quantum mechanics a little sane.
हं. हं.
म्हणजे त्याचं असं काहीतरी ते वाक्य आहे की मी जेव्हा जेव्हा quantumचा अभ्यास करतो मी वेडा व्हायला लागतो, पण मी उपनिषदांकडे वळलो की मला त्यातनं अर्थ समजायला लागतो.
हं. <chuckles> हं. बापरे! आणि उपनिषदांचं बघ ना तू, ते थिअरी म्हणून अशी कधी सांगितली नाही तू. ते कॉन हां, कॉन्व्हर्सेशन म्हणून सांगितलं.
प्रश्न उत्तर आहे, हां, जे आपण पॉडकास्टमध्ये आत्ता करतोय.
होय.
<laughs> हां, मग वेद जसे आहेत तर ते तसे नसून आणखी म्हणजे ते अजून सूक्ष्म झालेत. <laughs> इंटरेस्टिंग आहे ना. आणि बरं, अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे की ह्या वेदांवरच्या आधिपत्यावरतीच श्रीकृष्णांनी प्रश्न उठवलाय.
हम्म.
म्हणजे इंद्राचं जे आधिपत्य होतं की जे जे काही आहे ते वैदिक पद्धतीनेच व्हायला पाहिजे, ते तोडलंय श्रीकृष्णांनी
राईट, राईट, राईट. आणि अ, इंद्राचं स्थान फार वर आहे. वरचं स्थान आहे. होय, होय.
वेदांमध्ये ना. हां, खूप सर्वोच्च स्थान आहे.
होय, होय.
म्हणजे जर ऋग्वेद आपण जर ग्राह्य धरला तर विष्णू आणि इंद्र आर फ्रेंड्स.
हो. होय. होय.
म्हणजे वेगवेगळे जे वध आहेत, म्हणजे नमुची वध आहे, हे वेगवेगळे इंद्रांनी जे जे विजय प्राप्त केले त्यात विष्णूंनी त्यांचा मित्र म्हणून त्यांना सहाय्य केलंय.
होय. हं. हं. हं, हं. बरं.
आता इथे श्रीकृष्ण ती सुप्रीम अथॉरिटी चॅलेंज करतोय.
कसं काय?
बघ आता आपला द्रोणागिरीचा जो इन्सिडन्स आहे की लोकांनी ती पूजा करणं थांबवलं, मग श्रीकृष्ण म्हणले की तुम्ही गोवर्धन, मी काय म्हणलो,
हं. गोवर्धन. हं. द्रोणगिरी.
रामायणात गेलो का?
<laughs>
<laughs> किती आहे ना आपलं, किती इंटरेस्टिंग आहे ना हे इंटरचेंजेबिलिटी.
हो.
आणि ही एक कथा आहे जी मला वाटतं हे कीर्तनकार सांगतात, त्याचं हिस्टॉरिकल ऑथेंटिसिटी मला माहीत नाही, पण हे कीर्तनकार आणि कथाकार खूप आवडीने मी ऐकलंय की यशोदा जेव्हा श्रीकृष्णाला झोपवत असते तर ते झोपवताना ती वेगवेगळ्या कथा सांगत असते की इतिहासातल्या, राईट.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये मग ती म्हणते की अरे झोप रे बाबा, झोपत नाहीये, किती किती जागणार आहेस. तर त्याच्यात मग ती रामायणातली कथा सुरू करते की असं असं चाललंय, आणि ती कथा सांगता सांगता श्रीकृष्ण असा बाळ श्रीकृष्ण हा, तर तो असा बाळकृष्ण असा थोडा तंद्रीत जायला लागलाय आणि झोपायला लागलाय आणि कथा सुरू आहे.
बर.
तर तो म्हणतो सांगत राहा, म्हणजे यशोदा पण सांगतीये. तर ती सांगता सांगता म्हणते की आणि मग तिथनं रावण आला आणि समोर सीता होती आणि तिने ते पार केलं.
हम्म.
ती जशी बाहेर आली तसं रावणाने तिचा हात पकडला आणि हे ह्या प्रसंग ती वर्णन करते आणि अर्धा झोपलेला श्री बाळकृष्ण तडक उठतो आणि तो म्हणतो लक्ष्मणा कुठे आहे माझा धनुष्य. <laughs> आता हे किती गमतीशीर आहे म्हणजे की हे खरं असं नसं वाट.
गंमत.
आणि अजून जसं आपण मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय घेतला की जिजाबाई सुद्धा त्यांना रामायण महाभारतातल्या कथा सांगायच्या, हे किती छान आहे ना की बाळ बाळ छत्रपतींना ह्या दोघांच्या कथा सांगितल्या जात आहेत, बाळकृष्णाला रामाची कथा सांगितली जाते.
हो. संगीत. हो.
<laughs>
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि ध प.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. adhyatmavishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून Season 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.